अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे हरतालिका महत्त्व व कथा. हरतालिकेच्या पूजेचे विसर्जन कधी करावे, उपवास कधी सोडावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हरतालिका व्रत हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला येते. हरतालिका हा सण नसून एक व्रत आहे. हिंदू संस्कृतीमध्ये महिलांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा आणि त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. भारतातील महाराष्ट्रासह बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या प्रदेशामध्येही महिला हे व्रत अतिशय उत्साहाने साजरे करतात. माता पार्वती यांनी भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. हरतालिका म्हणजे काय? हरतालिका या शब्दाचा अर्थ हरित म्हणजे हरण आणि अलिका म्हणजे मैत्रीण, म्हणजेच मैत्रिणीचे हरण करणे होय. या संपूर्ण घटनेमध्ये पार्वती मातेच्या सखीचे खूप मोठे योगदान होते. म्हणून हरतालिकेच्या दिवशी शिवपार्वतीसोबत त्यांची सखी यांची पूजा केली जाते. हरतालिकाची पूजा कशी करावी? पूजेचे साहित्य: हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, दोन केळी, इतर फळे, विड्याचे पाने बारा, सुपारी दहा, खारका पाच, बदाम पाच, कापसाची वस्त्रे, कापसाच्या वाती, जानवे, पंचामृत, अक्षता, निवडलेले धुवून वाळवलेली तांदूळ, अष्टगंध, शेंदूर, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, कोमट पाणी, कापूर, सुट्टे पैसे, फुले, तुळशी, दुर्वा, अगरबत्ती इत्यादी. सौभाग्य अलंकार: हळदी कुंकू, बांगड्या, गळेसरी, काजळ, कंठसूत्र इत्यादी. फुले: चाफा, केवडा, कनेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा. पत्री: अशोक, आवळी, दुर्वा, कनेर, ब्राह्मी, आघाडा, बेल व इतर. या दिवशी सकाळी अभ्यंग स्नान करावे. पांढरे तीळ व आवळा एकत्र वाटून त्याचे उटणे करावे. हरतालिकेच्या दिवशी उपवास करावा. एका पटवर्ती वाळूची पिंड तयार करावी. त्यावर शिवपार्वती आणि सखी यांच्या वाळूच्या प्रतिमा तयार कराव्यात. पूजेसाठी शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करावे. बेल, पुष्प आणि पत्री वाहून पूजा करावी. पूजा करत असताना उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर हरतालिकेची कथा वाचावी. जमलेल्या सर्व सुहासिनींना हळदी कुंकू द्यावे. रात्री महादेवाचे भजन, मंत्र उच्चार करून जागरण करावे. हरतालिका पूजेचे विसर्जन कधी करावे आणि कसे करावे? हरतालिकेचा उपवास कधी सोडावा? हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी गोड नैवेद्य तयार करावा आणि पूजेच्या ठिकाणी शिवपार्वती आणि सखी यांना नैवेद्य दाखवावा.
काही ठिकाणी शिवपार्वतीला तांदूळ आणि मुगाच्या डाळीची खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो. सर्व सुवासिनींना हळदीकुंकू द्यावे. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर आपण उपवास सोडावा. पाटावरील पूजेच्या सर्व साहित्याचे नदीमध्ये विसर्जन करावे. स्त्रियांच्या अनेक व्रतांमध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराची प्राप्ती करून घेतली. त्यांची आठवण म्हणून व मनासारखा पती लाभावा व असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभो म्हणून हे व्रत करण्यात येते. कुमारिका व सौभाग्यवती, विधवा सर्व स्त्रिया हे व्रत करतात. विधवा स्त्रिया फक्त उपवास करतात. या व्रताची कथा पुढीलप्रमाणे. हरतालिका व्रत कथा. एक दिवस भगवान शंकर आणि माता पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. माता पार्वती यांनी भगवान शंकरांना विचारले, सर्व व्रतामध्ये चांगले व्रत कोणते? ज्यामध्ये कष्ट कमी परंतु त्याचे फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा. आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा भगवान शंकर माता पार्वतीला म्हणाले, जसा नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवामध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे सर्व व्रतामध्ये हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस. आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयाला येते. तू जेव्हा लहान होतीस तेव्हा मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलेस. कठोर उपवास केलास. झाडांची पाने आणि कंदमुळे खात होतीस. थंडी, पाऊस, ऊन सर्व दुःख सहन केले. हे तुझे तप पाहून तुझ्या पित्याला फार दुःख झाले. अशी कन्या कोणास द्यावी अशी तुझ्या वडिलांना चिंता वाटू लागली. तेवढ्यात तिथे नारदमुनी आले. पार्वती मातेचे वडील हिमालय यांनी त्यांची पूजा केली व इथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारदमुनी म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती भगवान विष्णूला द्यावी. ते पार्वतीसाठी योग्य वर आहे. त्यांनीच मला तुमच्याकडे मागणीसाठी पाठविले आहे. म्हणून त्यासाठी मी इथे आलो आहे. हिमालयाला खूप आनंद झाला. त्यांनी भगवान विष्णूंचा प्रस्ताव स्वीकारला. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांनी सर्व हकीकत भगवान विष्णूंना कळविली व निघून गेले. नारदमुनी गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी सर्व हकीकत तुला सांगितली. ते गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. हे बघून तुझ्या सखीने रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा तू म्हणालीस, महादेवाशिवाय मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला भगवान विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. यासाठी काय उपाय करावा? मग तुझी सखी तुला एका अरण्यात घेऊन गेली. तिथे गेल्यावर एका नदीजवळच एक गुहा दृष्टीस पडली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे शिवलिंग स्वरूपात स्थापना केलीस. त्यांची मनोभावे पूजा केलीस. फळे, पाने आणि कंदमुळे खाऊन उपवास केला. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयाचा होता.
रात्रभर जागरण केले. तुझ्या या उपवासाने मी प्रसन्न झालो आणि तुला दर्शन दिले. तुला वर मागण्यास सांगितला. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी त्या व्रतपूजेचे तू विसर्जन केले. मैत्रिणीसह त्याचे पारणे केलेस. तेवढ्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितली. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन ते घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशी या व्रताने तुझी मनोकामना पूर्ण झाली. पार्वती मातेने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायु व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी हे व्रत करतात. पूर्वजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, पूजा करीत नाहीत. आपले पौराणिक वाक्य समजावून घेण्यासारखे आहे. विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा म्हणजेच पार्वती आहे आणि ही दोन्ही जगाची पूर्ण रूपे आहेत. उपनिषदात याचा स्पष्ट उल्लेख आहे. रुद्रो नर उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो ब्रह्मा उमा वाणी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो विष्णू उमा लक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्र हे सूर्य आहे, उमा त्यांची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्यांचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्यांची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्त्वे आहेत. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल व प्रेमळही आहेत. ह्यालाच उमा महेश्वर म्हटले जाते. म्हणून आपण हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वरांची पूजा करीत असतो. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवामध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ मानले जाते. म्हणून या व्रताने मनुष्य पापापासून मुक्त होतो. सात जन्माचे पातक नाहीसे होते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी श्री उमा महेश्वरांची पूजा करावी व रात्री जागरण करावे. अकरा वेळा भगवान शंकराचे शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हे भजन करावे. असे हे व्रतामध्ये श्रेष्ठ असे हरतालिका व्रत आहे. कल्याण करणाऱ्या, वृषभचिन्ह ज्यांच्या ध्वजावर आहे अशा शंकर आणि पार्वती कन्येला वारंवार नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.